नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. चला गोड गोड गप्पा मारूया. मध्ये परत एकदा मी आली आहे तुमच्यासाठी. गोड गप्पा तर मारूया, पण त्याआधी थोडंसं मला तुम्हाला हे सांगायचं आहे की रक्षासूत्र हे मी अतिशय माझे माझा वेळ, माझी बुद्धी, माझा सगळं हे रात्री जागून असं करून मी हे रक्षासूत्री सगळी तयार केलेली आहे. एकदम पॉवरफुल एंजल नंबर तुम्हाला फिरोजा रक्षासूत्रावर मिळणार आहे. तर लवकरात लवकर बुकिंग करा, कारण मी शेवटचा लॉट घेऊन आलेली आहे. हा लॉट संपला की रक्षासूत्र मिळणार नाही. या रक्षासूत्रामुळं तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये हे जे पंचवीस आणि सव्वीस साल आहे, दोन वर्ष हे तुम्हाला वापरता येईल आणि त्यामध्ये तुम्हाला सर्वच मिळणार आहे. नेम, फेम, पैसा, जे काही दुःख तुमच्या आयुष्यात चालू आहे त्यांना हे रक्षासूत्र तयार झालेलं आहे. त्यामुळे जरूर या गोष्टींचा तुम्ही सगळ्यांनी फायदा घ्या. त्याच प्रकारे सेवन चक्राचं आणखीन एक अजून थोड्या लो बजेटमध्ये चाल आणलेलं आहे रक्षासूत्र, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. प्रोटेक्शन रक्षासूत्र घेऊ शकता. तुम्हाला ज्यांना ज्यांना वाटतं की आपल्याला ब्लॅक मॅजिक होतो, कोणाची तरी दृष्ट लागते, नजर बाधा, बरं हे रक्षासूत्र मुलं मुली, आई वडील, आजी आजोबा, स्त्री पुरुष सगळे जण बांधू शकतात. त्यामुळे हे सुद्धा रक्षासूत्रामध्ये तीन प्रोटेक्शन क्रिस्टल घालून तयार केलेले हे रक्षासूत्र हे जरूर खरेदी करा, कारण त्यामागं माझी फार सारी तुमच्याबद्दलचं प्रेम, मेहनत हे सगळं लागलेलं आहे. त्यामुळे फटाफट याचं सुद्धा बुकिंग करा. हा लॉट संपेल आठवडाभरात, त्याच्या पुढं राखीही मिळणार नाहीये कुणालाही. सेवन चक्रा, आता ज्यांचे सेवन चक्र ऍक्टिव्हेट असतील त्यांना कोणत्याच प्रकारचे प्रॉब्लेम येऊ शकत नाहीत. पहिली गोष्ट, सेवन चक्रामध्ये कुठं काही डामाडोल झालं तर सगळंच बिघडतं आपलं. त्यामुळे सेवन चक्रही महत्वाचं आहे, ते सुद्धा रक्षासूत्र सेवन चक्राचं तयार केलेलं आहे. त्याचप्रमाणे अगदी मस्त ज्यांना अगदी स्टायलिस्टच हवंय तर हे बघा, विद्यार्थ्यांसाठी असेल किंवा बुधग्रहाचे जे जे प्रॉब्लेम असतील किंवा आयुष्यातलं सर्वस्व मनी, शिक्षण या दोन्ही गोष्टीसाठी अतिशय उत्तम. मूल होत नसेल तर हे बघा, सुंदर असं रक्षासूत्र तयार केलेलं आहे. मध्ये कछवा आहे, त्यामुळे तुमच्याकडं विष्णूंची सुद्धा कृपा होणार आहे आणि लक्ष्मीची सुद्धा कृपा होणार आहे. तर या प्रकारे आपण सगळेजण हे घेऊ शकता. हे सुद्धा तुम्हाला माझ्या छोटीशा आशाच्या बॉक्समध्ये त्याच्यावर तुम्हाला रेकी केलेलं कुंकू आणि रेकी केलेल्या अक्षदा या त्याच्याबरोबर पण तुम्हाला मिळणार आहेत. तर हे नवीन आहे प्रोडक्ट्स आपलं, तर जरूर खरेदी करा. परत ही पॉझिटिव्ह एनर्जी रक्षासूत्र, पॉझिटिव्ह एनर्जी रक्षासूत्र सुद्धा अतिशय सुंदर त्याचं काम होणार आहे. सगळं मी जवळजवळ तुम्हाला सांगून झालंय, मी फक्त एकदा आठवण करून देते गप्पांच्या आधी तुम्हाला. आपल्या या छोटीशा आशाच्या या बॉक्समध्ये तुम्हाला गिफ्ट करायला सुद्धा मस्तपैकी येईल. आता सगळ्यांना आनंद होईल अशा दोन गोष्टी मी आता तुम्हाला दाखवत आहे की सगळ्यांना खूप आनंद होईल अशा दोन गोष्टी. हे दुसरं दे ग, दोन गोष्टी वेग तुम्हाला मी आज वेगळ्या दाखवत आहे, ते बघून तुम्हाला खूप सुरक्षा कवच ते बघून तुम्हाला अतिशय आनंद होणार आहे. आणि बुकिंग फास्ट चालू करायचं आहे. स्टेटसला मी ह्याचे रेट वगैरे टाकणार आहेच. तर काय घेऊन आला असेल मी तुमच्यासाठी हे तुम्ही बघा. हा आहे सिट्रीन, हे रक्षासूत्र हा आहे सिट्रीन, त्यामुळे तुम्हाला पैशाचा ओघ तुमच्याकडे वाढणार आहे. मध्ये मध्ये घातलेला आहे याला कछुवा, म्हणजे लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होणार आहे. आणि इथं काय असेल या सिट्रीनच्या ब्रेसलेटच्या, सिट्रीनच्या रक्षासूत्राच्या मध्ये काय असेल तर आहे तर स्वामी. तर स्वामी रक्षासूत्र जर हवं असेल, बघा सुंदररित्या त्याला कडेनं खडे लावलेले आहेत, मध्ये स्वामी आहेत, ज्यांना गुरुचं पण बळ हवं आहे आणि रक्षा पण हवी आहे त्यांनी जरूर तुम्ही हे मध्ये तुमचं निघालं परत काही दिवसानं तरी तुम्ही स्वामींचा उपयोग कशासाठी पण करू शकता, सिट्रीनच्या मण्यांचा उपयोग कशासाठी पण करू शकता. हे सगळं परत तुम्ही कुठेही ओवून आणू शकता. तर हे स्वामींचं रक्षासूत्र हे आजचं नवीन आहे, तर फटाफट बुकिंग करा व आपल्याला रेट विचारा आणि बुकिंग करा. तर हे एक नवीन फक्त सिट्रीनमध्येच मिळेल, कारण गुरूंना सिट्रीन हा जास्त पसंत आहे. बरेच दिवस सगळ्या आयांचं म्हणणं होतं की आमच्या छोट्या मुलांसाठी काहीतरी आण, तर नजर सुरक्षा कवच हे आपण त्यांच्यासाठी चालू केलेलं आहे. तर या प्रकारचं गोल क्रिस्टल गळ्यात घालायला तयार केलाय, त्याच्यावर चोकुरेचा सिम्बॉल आहे आणि तीन प्रकारचे प्रोटेक्शन क्रिस्टल जे आहेत ते यामध्ये घातलेले आहेत. हे गोल असल्यामुळं कुणालाही टोचणार नाही आणि गळ्यामध्ये सुद्धा तुम्ही मस्तपैकी हे डिझायनर असं आहे त्यामुळं घालू शकता. त्याबरोबर मी तुम्हाला एक ह्याच्याबरोबर गोप देत आहे, पण तुम्ही तुमच्या ह्यानं जसं हे येतं तसंच मी तुम्हाला देत आहे, पण तुम्ही तुमच्या ह्यानं चांगल्या गोफात किंवा चांदीच्या चेनमध्ये, सोन्याच्या चेनमध्ये, कशामध्ये सुद्धा हे तुम्ही वापरू शकता. तर छोटी मुलांना जिथं नजर लागते त्यांना तुम्ही त्यांच्या दप्तरात ठेवू शकता, गळ्यात बांधू शकता. गर्भवती स्त्रिया, कोणीही छोटी मुलं म्हणण्यापेक्षा कुणाला पण ज्यांना नजर लागते त्या प्रत्येकासाठी आपण हे तयार केलेलं आहे नजर सुरक्षा कवच. तर ह्याचंही बुकिंग आजपासून चालू होईल, तर तुम्ही तेही बुकिंग करू शकता. तर चला गप्पा गप्पाच मारायच्या आहेत मला, पण काही गोष्टीची माहिती दिली तर मला थोडी हे होईल. या कुर्तींचे फोटो आज मी तुम्हाला टाकलेले आहेत. या या माप या अशा कुर्ती आहेत एकदम प्लेन, त्याचे फोटो तुम्हाला टाकलेले आहेत. जवळजवळ सगळ्याचे फोटो टाकले, कशाचे राहिले असले तर त्याचे पण मी टाकेल दुपारपर्यंत. जे आहेत त्याचे रेट पण दिलेले आहेत, तर बुकिंग फास्ट करून टाका, कारण बऱ्याच जणी होलसेलनं उचलत आहेत, मग परत तुम्हाला एक दोन घ्यायचे असले तर राहणार नाही. तर हा पण टॉप माझा त्यातलाच आहे. मी पाण्यामध्ये तुम्हाला धुवून अक्षरशः दाखवला, एवढी याची क्वालिटी छान आहे. अम्ब्रेला घेर आहे, ए लाईनवाले सुद्धा आहेत आणि सगळेच आहेत, तर तुम्ही त्या त्या प्रकारे बघू शकता. तर चला आता हे झाली तुमच्या आजच्या दिवसाची माहिती मला द्यायची होती ती, कारण मी दुसरीकडं कुठं आज व्हिडिओ नाही करणार आहे. आणि आता त्याचं कारण पण सांगते तुम्हाला. बघा आता त्याचबरोबर बिझनेस स्प्रे मी बघा मी स्वतः सुद्धा कुठपर्यंत आणलाय की मी स्वतः सुद्धा इथं आले ना की आजूबाजूला भोवरत असते, कारण शेवटी हा माझा पण बिझनेस आहे. तर इथनं तिथनं तुम्ही आकर्षित व्हाल मला किंवा युनिव्हर्समधनं आकर्षित व्हाल, कुठनं पण व्हाल, तर बिझनेस स्प्रे किंवा बाकी बऱ्याच प्रकारचे स्प्रे सुद्धा आहेत. त्याच प्रकारे कायम माझ्या जवळ हे असतं म्हणजे ब्लॅक मॅजिक किंवा ब्लॅक मॅजिक रिमूव्हल, म्हणजे ब्लॅक मॅजिकमध्ये नजर येते, सगळं येतं. तर हे ऑइल सुद्धा ज्यांना ज्यांना असं वाटतं की आपल्याला करणी बाधा काही होतं या प्रकारचे, तर हे असं आपण सतत लावत राहायचं. नाही तर आपण कुठंही बसताना झोपताना आपल्या भोवती एक ह्याचा नुसता उरा तयार केला तरी सुद्धा आपल्याला ह्याची पावर मिळत राहते आणि आपण आयुष्यामध्ये आपल्या पुढं पुढं जात राहतो. स्टुडंट ऑइल सुद्धा त्यांना पामला लावायचं आहे आणि वास घ्यायचा आहे. स्टुडंट ऑइल सक्सेससाठी त्यांच्या अभ्यासातल्या अतिशय महत्त्वाचं आहे. हेल्थ ऑइल, हेल्थची आता मी याचा स्वतः रात्री अनुभव घेतला. रात्री माझी परिस्थिती काल दिवसभरच माझी स्वतःच्या तब्येतीची परिस्थिती फार बेकार होती, पण मला माझी रेकी, माझे निगेटिव्ह एनर्जीचं ऑइल, ह्या हेल्थ ऑइल या सगळ्यांचा फार उपयोग झाला आणि मी आज तुमच्यासमोर एका रात्रीत परत क्लिअर झाले. तर या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. खरोखर कधी कधी आपली हेल्थ खराब झालेली असती का, का निगेटिव्ह एनर्जी आपल्यावर हावी होत असतात, या गोष्टीचा विचार करायलाच हवा, कारण जळणारी माणसं आता आपल्यावर खूप असतात, त्यामुळे निगेटिव्ह एनर्जी त्यांच्या आपल्या अवतीभोवती वास करतच असते. चला आता गप्पांमध्ये सा-, काय गप्पा मारूया, तर thank you सगळ्यांना खूप खूप की प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही मला जे सहाय्य करता त्यासाठी खूप खूप thank you. मला हे तुम्हाला सांगायचं आहे की खूप छान प्रकारे आपलं काम चालू आहे. मला माझ्या तब्येतीला जेवढं झेपतंय तेवढं सगळं काम मी करत आहे, पण तरी पण प्रत्येकानं ही गोष्ट लक्षात ठेवा की प्रत्येकानं ही गोष्ट लक्षात ठेवा, आपला स्क्रीनशॉट आपला स्क्रीनशॉट हा आपल्या पतीच्या पण नंबरवरनं, बहिणीच्या पण नंबरवरनं, मुलाच्या पण नंबरवरनं हे प्रकार करू नका. थोडंसं तरी देवाला भ्या, ज्या आहेत त्यांच्यासाठी पहिल्यांदा सांगते मी की थोडंसं तरी देवाला भ्या की तुम्ही कुणाकडनं दोनदा तीनदा सामान उकळायचा प्रयत्न करताय. हे बघा, तुम्ही या प्रकारे दोनदा माझ्याकडनं घेऊ शकता, एका स्क्रीनशॉटवर दोनदा सामान घेऊ शकता, तीनदा सामान घेऊ शकता.
चौथ्यांदा तर ते येतच ना बाहेर. आणि तुम्ही माझं जर तीन चार वेळा खाल्ला असेल तर देव तुमचं डायरेक्ट दहा वेळा खाऊन टाकणार, हे लक्षात ठेवा. कारण मी दिवसातले अठरा तास कष्ट करत असते फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. आणि जर अशी चोरी लांडी लबाडी व्हायला लागली तर मग त्या गोष्टीचा काय अर्थ आहे. पण बघायला मागं बाबा आहेत हे लक्षात ठेवा. मी कायम माझं एकच वाक्य आहे की बाबांच्या हातात दांडकं पण आहे आणि बाबांच्या हातात वाडगा पण आहे. तुम्हाला कसा चोप बसवायचा आणि कशी भीक मागायला लावायची या दोन्ही गोष्टी बाबांना चांगल्या येतात. आणि बाबांना माहीत आहे की मी अठरा तास कष्ट करत असते तुमच्यासाठी. तर प्लीज अगदी हात जोडून तुम्हाला विनंती आहे की अशा चोरी लांड्या लबाड्या करू नका. माझं आज नुकसान होईल, मी उद्या भरून काढेल, कारण मी एवढे कष्ट करते म्हणजे माझं कुठं ना कुठं निघेल, पण तुमचं काय होईल याची थोडीशी सगळ्यांनी हे करा. कारण खूप खूप म्हणजे खूप उघडकीस आल्यात लेडीज अशा की त्यांनी नवऱ्याच्या फोनवर तेच मागवलंय, स्वतःच्या फोनवर तेच मागवलंय, मुलाच्या फोनवर तेच मागवलंय, मुलीच्या फोनवर तेच मागवलंय. मला जेवढ्या जेवढ्या माझ्यापाशी तुमचा एकच नंबर पाहिजे. दोन घरात एक आई आणि एक मुलगी असं जर एकाच घरात राहताय तर तुम्ही दोन ऑर्डर का करताय? तुमचेही कुरिअर चार्ज वाचतील, माझाही वेळ वाचेल. किंवा जर तुम्ही इकडं माझ्या आईचं आहे आणि इकडं माझ्या मुलीचं हे पाठवा आणि इकडं माझ्या आईचं हे पाठवा आणि माझ्या वहिनीचं हे पाठवा आणि माझ्या शेजारच्यांचं हे पाठवा असं करत राहाल तर ते नंबर मी ब्लॉक करेल. आणि मी ब्लॉक एकदा नंबर केलेले कधीही आयुष्यात काढत नाही, हे खूप जणींना माहीत आहे की तुम्हाला पुन्हा ब्लॉक नंबर काढायला किती त्रास होतात. त्यामुळं आज सगळ्यांनी या गप्पांमध्ये हे लक्षात घ्या, एकच नंबर तुमचा माझ्याकडं व्हॉट्सअपला पाहिजे. हां, तुम्हाला पार्सलसाठी जे काही दोन तीन नंबर लाग देता तुम्ही ते खुशाल द्या की तुमचे काही प्रॉब्लेम असतील, हा नाही उचलला तो उचलेल वगैरे म्हणून, पण ऑर्डर ही तुमच्या घरातली एका पत्त्याची एकाच नंबरवरनं आली पाहिजे. यापुढं जर कोणाची ऑर्डर सापडली मला तशी तर कायमचं ब्लॉक केलं जाईल आणि नावं तुम्हाला मी इथं तुमची नावं सांगितली जातील आणि जिल्हा, तालुका, पत्ता सगळं सांगितलं जाईल. मी मग कुणालाही भीत नाही हे लक्षात ठेवा की माझा पैसा मी कुणाचं खात नाही आणि कुणाला खाऊ देत नाही. आणि ज्यांनी खाल्ला असेल आणि मी त्यांच्यापर्यंत पोचू शकत नसेल तिथं माझे बाबा नक्की पोचणार हे मला माहीत असतं. तर या गोष्टींचे विचार करा की मी यापुढं जे कोणी अशी लबाडी करेल त्याचं नाव, पत्त्या सकट सगळं सांगेल. तुम्ही तुमच्या गावात किंवा तुमच्या शहरात एकटे बघत नसता, तुमच्या आसपासचे पण सगळेजण मला बघत असतात आणि मग तुमची बदनामी कशी होईल या गोष्टीचा तुम्ही विचार करू शकता. त्यामुळं ताईशी पंगा घ्यायचा कुणीही प्रयत्न करू नका, लबाडी करू नका, ही तुमच्यासाठी चांगली नाहीये हे लक्षात घ्या. आता गोष्ट आली दुसरी.
कारण मी इथंच फक्त सम-, तुमच्याशी स-, पूर्णपणे बोलू शकते. आपण जर हे लाईव्हमध्ये बोलायला लागलो तर तिथं बाकीचे पण असतात आणि मग ते लाईव्ह डिस्टर्ब होतो, त्यामुळे तिथं मी तुम्हाला बोलू शकत नाही. दुसरी गोष्ट आली ती म्हणजे माझं कधीतरी सामान तुमच्याकडं डबल येतं. माझं कधीतरी सामान तुमच्याकडं डबल येतं. आज नाही तर चार दिवसानं मी त्या ऑर्डरवर जाते आणि मला हे कळतं की आपल्याकडनं डबल गेले. कुरिअरवाले माझे एवढे चांगले आहेत, ऑफ पोस्ट ऑफिसवाले माझे एवढे चांगले आहेत की ते तिथं कुरिअरला गेल्यावर सुद्धा चेक करतात की या पत्त्यावर परवा गेले मॅडम, परत जातंय, आज काय करायचं, तेच आहे का त्यात दुसरं आहे, कारण कालच आलंय, हे तिथं बघतात. प्रत्येक कुरिअर इथनं जातं त्याचे फोटो माझ्याकडं असतात, तुमच्या पत्त्यासकट सगळे फोटो माझ्याकडे असतात की मी कोणत्या तारखेला किती कुरिअर इथनं घालवत आहे, याचे फोटो माझ्याकडे असतात. त्यामुळं जर डबल आलं तर गपचूप बसायचा जर प्रयत्न केला, ज्या दिवशी माझ्या नजरेत हे येईल की तुमच्याकडं डबल आलंय आणि तुम्ही ती गोष्ट मला सांगितली नाही, त्या दिवशी तुमच्या प्रत्येक वस्तूवरची रेकी ही कॉर्ड कनेक्ट केली जाईल. तुम्हाला त्या कोणत्याही वस्तूचा कधीच फायदा होणार नाही. तो एक दगड असेल आणि तोच तुमच्याकडे राहील, हे लक्षात ठेवा, कारण त्यासाठी मी मेहनत करते. हा कामा कामामध्ये काय होतं आणि माझ्याकडनं सुद्धा डबल ऑर्डर का जाते, मी तुम्हाला लाखो वेळा सांगितलंय, हाय करून नंबर घेऊ नका वरती, पंधरा दिवस हे तुम्हाला लागणार आहेत. मी त्यासाठी सिस्टीम बदलली आहे की मी तुमची आधी बुकिंग घेतेय, नंतर मग तुमचे पत्ते लिहितेय, नंतर मग सामान काढतीये, नंतर मग रेकी काढतीये आणि नंतर कुरिअर होतंय. कुरिअरला दोन चार दिवसात कधी कुणाला मिळेल, कुणाला आठ दिवसात मिळेल, पोस्टानं पंधरा दिवसात मिळेल, या कशालाही मी जबाबदार नाहीये. कारण ज्यां त्यांची त्यांची प्रक्रिया त्यांची पुढं चालू असती की इथनं बाबा त्यांनी पुण्यात नेऊन ठेवतील, पुण्याच्या पुढं त्यांचं दुसरं कुरिअर असू शकतं मुंबईपर्यंत, अजून कुठं जायचं तिथं तिसरं, त्यामुळं ते पाच सहा दिवस किती लागतात हे कुरिअरवर अवलंबून असतं. तर त्यामुळं शक्यतो हाय करून नंबर कोणीही वर घेऊ नका. तुम्ही जर दिवस कॉल कॉलचा एक मला भयंकर राग आहे आणि भर भयंकर त्रास आहे. आजपर्यंत जे ब्लॉक झालेले आहेत ना जास्तीत जास्त ते कॉल करण्यासाठी झालेले आहेत. कारण एक कॉल, दोन कॉल, तीन कॉल, चार कॉल, माझा टॅब हँग होऊस तर कॉल करतच राहायचे. असं ज्यांनी केलंय त्यांना मी डायरेक्ट तिथंच ब्लॉक केलेलं आहे, हेही सांगते. त्यामुळं हात जोडून विनंती आहे की कॉल करू नका. संपूर्ण कामात डिस्टर्ब होतं, कारण तुमचा कॉल चालू असतो यायचा, मी काय उचलणार तर नसतेच, माझा एखादा नंबर पुढं असतो, तुम्हाला जाऊन मी उचलायचा नाहीये म्हणून कट करायला किंवा ब्लॉक करायला गेले तर एखादा नंबर एखाद्या मैत्रिणीचा माझा पुढं निघून जातो आणि तिची ऑर्डर मागं राहते. तर सगळ्यांना गोड गोड गप्पांमध्ये मी हात जोडून विनंती करते की हाय करून नंबरवरती घ्यायची भानगड करू नका. तुमचा ज्यावेळी स्क्रीनशॉट मी तीन तीन ते चार दिवसाची कामं ही पेंडिंगच राहतात, तेवढीच तेवढी आहेत कामं, त्यामुळे तेवढी पेंडिंग राहतात. त्याच्यामुळं तीन चार दिवस तुम्हाला मी तुमच्यापर्यंत पोहोचायला जाऊ शकतात. मी तुमच्यापर्यंत पोहोचल्यावर मग तुम्हाला आठ ते दहा दिवसात ऑर्डर मिळेल. पण तुम्ही जर काही सांगत असाल की मी मागच्या महिन्यात जी गोष्ट आज जर स्वामी राखी बुक झाली आणि एक चार दिवसात जर कुणी मला म्हटलं की महिना झाला स्वामी राखी स्वामी रक्षासूत्र बुक बुक करून अजून आलं नाही, तर हा किती खोटेपणा असेल सांगा. असा खोटेपणा आपल्या मैत्रिणी खूप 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 जादा करत आहेत. तर थोडंसं देवाला भ्या, थोडंसं स्वतःच्या सुद्धा कर्मांना भ्या की कर्मफलदाता शनी महाराज बसलेले आहेत. तुम्ही माझे जर आज हजार खाल्लेत तर उद्या तुमच्या दोन हजार हे नक्कीच नेणार आहेत, कारण युनिव्हर्सचा तो नियमच आहे. तुम्ही जे कराल तेच तुम्हाला माघार येईल. तुम्ही लबाडी कराल तर तुमच्याबरोबर लबाडीच येणार आहे, तुम्ही जर चांगलं कराल तर तुमच्याबरोबर चांगलंच येणार आहे. तर चला, कुर्तीचे सगळे फोटो टाकलेले आहेत. रविवार आहे, मी आज दुसरा कोणताही व्हिडिओ करणार नाहीये कारण माझी तब्येत ठीक नाहीये, त्याच्यामुळं हेच आहे. याच्यावर तुम्ही बुकिंग करत राहा. नवीन स्वामी सूत्र स्वामी रक्षासूत्र सिट्रीनचं किमती विचारा, बुकिंग करत राहा. आता दोन चार दिवस लाईव्ह होणार नाहीये कारण मला डॉक्टरांनी कमी बोला सांगितलंय, त्याच्यामुळे लाईव्ह होणार नाहीये. फिरोजाचं रक्षासूत्र सुद्धा, परत सेवन चक्राचं रक्षासूत्र स्क्रीनशॉट घेऊन किमती विचारा. आणि मला एवढं बोललं तरी दम लागतोय. आणि प्रोटेक्शनचं रक्षासूत्र हे सगळं तुम्ही बुकिंग करा, कारण पॉझिटिव्ह रक्षासूत्र ग्रीन जेटचं, नवीन ग्रीन जेटचं रक्षासूत्र हे सगळं तुम्हाला मस्त मस्त आहे. ते तुम्ही मला किमती विचारा किंवा मी स्टेटसला सगळ्याच्या किमती टाकते, तिथं बघा आणि बुकिंग करा. मी जेव्हा तुम्हाला सांगते ना बुकिंग करा, त्यावेळी तुम्ही बिनधास्त जी किंमत तुम्हाला सांगितली आहे त्याचं बुकिंग करून टाकत जा. मी तुमच्यापर्यंत पोहोचतच असते, कारण जिथं पैसे येतात त्याचे सगळे नंबर लिहिलेले गेलेले असतात. त्याच्यामुळं काळजी करू नका कुणीही की ते कस अजून ताईनं स्क्रीनशॉटच बघितला नाही, आठ दिवस झाले. तुम्हाला जर माझ्यावर हंड्रेड पर्सेंट विश्वास असेल, उशिरा की विना ताईचे प्रोडक्ट्स येणार तरच बुकिंग करा, अन्यथा बुकिंग करू नका. सगळ्या जगात सगळं काही रिकामं आहे ना, मी एकटी आहे ना तुम्हाला माझ्याशिवाय कोणी आहे असं काही नाहीये. तुम्ही कुठेही खरेदी करू शकता. फक्त मला श्रद्धा आणि सबुरी आणि विश्वास या तीनच माणसांची गरज आहे, कारण या तीनच एनर्जी माझ्याशी जुळू शकतात, बाकी कोणी माझ्याशी जुळू शकत नाही. ज्यांना विश्वास, मी दोन महिने आधी राखी का चालू केली आहे यावर्षी, मागच्या वर्षी तुम्ही खूप राख्या मागितल्या, रक्षासूत्र खूप मागितले, त्याच्यामुळं मी यावर्षी लवकर चालू केले. आणि आता हा जो आज उद्या परवा तीन दिवस जेवढं बुकिंग होईल तेवढंच बुकिंग मी घेणार आहे. पुढं रक्षासूत्र हे पूर्णपणे बंद होणार आहे, त्यामुळे तुमच्यापाशी तीन दिवस आहेत, अगदी गुरुवारपर्यंत मी म्हणते जेवढं बुकिंग होईल तेवढंच बुकिंग स्वीकारलं जाईल, त्या पुढचं बुकिंग मी घेणार नाही. तर या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या, कारण या ताणाचा परिणाम माझ्या प्रकृतीवर होत आहे की जर एखाद्यानं आत्ता मी कामाला बसले तर पहिलंच असतं तुमचं एखादी गोष्ट की आता सेवनचक्र राखीचा लाईव्ह होऊन एक आठ दिवस झाले असतील मी म्हणते, त्याचे अडीचशे रुपये दोनशे रुपये तुम्ही पे केलेले असतील, सगळं मान्य आहे मला. पण त्यावेळी तुम्ही पहिलं तुमचं वाक्य असतं तुमचं ताई लक्ष कुठं आहे, आमच्याकडं लक्ष द्या, पंधरा दिवस झाले रक्षासूत्र बुक करून. मग त्यावेळी माणसाला टेन्शन येतं की अरे बापरे, आपण तर आठच दिवसात लाईव्ह केलाय आणि ह्यांनी पंधरा दिवसात कधी बुकिंग केलं आणि त्याच्यासाठी एवढं काय रक्षाबंधन आलंय का की तुम्हाला हे कमी पडले की रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला हे वा वापरायला नाही आहे, असं काही झालंय का? तर या गोष्टीचा मानसिक ताण हा माझ्यावर येतो आणि त्यामुळं माझी तब्येत खराब होती, हे लक्षात घ्या. काल परवा दोन दिवस मला एवढी तुफान चक्कर येत होती. तुम्हाला कालच्या दोन्ही व्हिडिओमध्ये वाटलं असेल की ताईमध्ये किती एनर्जी आहे, पण ती एनर्जी मी तात्पुरती रेकीकडनं मिळवलेली होती आणि ते व्हिडिओ केले होते. आत्ता पण मी तेच करतेय, आत्ताच औषधं घेतलेत आणि लगेच पुन्हा बडबड करतेय. तर बडबड करणं हे माझ्यासाठी आत्ता दोन तीन दिवस खूप कमी करायची आहे मला बडबड. मला दिवसभर तुम्हाला व्हॉइस मेसेजवरच रिप्लाय द्यायचे असतात. तर माझी बी पी लो होतीये, त्याच्यामुळं मला दम लागतोय, त्याच्यामुळे मला चक्कर येते. या सगळ्या गोष्टी आणि कशामुळे होतात तर मानसिक ताणामुळे होतात. एखाद्यानं जर मोठी ऑर्डर म्हटला माझी आलीच नाही, पोचलीच नाही, तर मी अक्षरशः जेवत सुद्धा नाही. माझं सकाळचं जेवण होतं का नाही, रात्रीचं जेवण होतं का नाही, या कशाची मी काळजी घेत नाही. तर मी फक्त काळजी घेत असते तुमच्यापर्यंत मी कशी पोचेल, तुमचं चांगलं कसं होईल. तर मला असं वाटतं की जर तुम्ही ताई मानत असाल, एक परिवार मानत असाल, तर सगळ्यांनी समजून घ्यायची गरज आहे. तुम्ही ह्याला मला दोनशे रुपये दिले असले तरी सुद्धा दीडशे रुपये ह्याचे माझे गुंतलेले असतात, त्याची मला सुद्धा गरज आहे की माझे पैसे कसे निघतील. एक व्यवसाय म्हणून सांगते तुम्हाला की आम्हाला सुद्धा तेवढीच गरज असते की आपलं कसं लवकर लवकर पैसा बाहेर पडेल. तुमच्याही पैशाला किंमत आहे आणि माझ्याही पैशाला किंमत आहे, दुनियातल्या सगळ्यांच्या पैशालाही किंमत आहे. पण त्यासाठी या प्रकारची बातचीत, वाईट बातचीत, चोरी लांडी लबाडी हे या गोष्टी करू नका. तुम्ही स्क्रीनशॉट पाठवा, पैसे पाठवा, शांत बसा, मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. माझं रोजचं काम हे रोजच होत असतं. कधीतरी जर मी अशी आजारी पडले तर मग एक दोन दिवस माझं काम रखडतं. तर मग माझं तुम्ही काढणार तीन जुलैच्या लाईव्हचं, पाच जुलै, तर तसं करू नका. तुमचं काय राहिलंय तेवढं, तुम्ही किती पैसे पे केले ते, पत्ता, याची व्यवस्थित माहिती तुम्ही सुद्धा द्या. खूप जणी अडगेपणा करतात की मला इथनं कॉपी करायला येईल, प्रिंटआउट काढायला. तर आपण, मी परत परत सांगते, टायपिंगमध्ये तुम्ही तुमचा मेसेज द्या, नंबर हे द्या, ॲड्रेस द्या, तो दिला जात नाही. कशाचे तरी फोटो, कशाचं तरी काहीतरी असंच केलं जातं. तर प्लीज ज्यांना नसेल पटलं त्यांना ज्या काही कमेंट करायच्या त्या करा. ज्यांना पटलं असेल त्यांनी या सगळ्या गोष्टी ऐकण्याचा प्रयत्न करा की त्याच्यामुळं जर ताईच्या तब्येतीवर परिणाम होतोय, आपले एवढे सारे हाय फटाफट उठलं की दोन हजार, तीन हजार, पाच हजार हाय करून रिकामं व्हायचं. त्याच्यावर जेव्हा आपण पोचू, तुम्ही विचार करा की जे तुमचा फोन असेल टॅबला आपण एका माणसाचे हाय तीन चार हजार वेळा असे हाय बघतोय, त्यावेळी डोक्याची आपल्या काय काय होत असेल ती अवस्था. आणि तेवढे हाय त्यांचे खाली जाऊन तर आपण काय बघतोय तर फक्त हायच बघतोय. म्हणजे तुम्ही तीन हजार हायच्या वरती तुमची ऑर्डर आहे ती मी तेवढी काढायची आणि बघायची. मग एवढी गरज मला पण नाहीये. प्रत्येकाला गरज पाहिजे की तुम्ही हायच्या खाली कायमस्वरूपी जे महत्वाचं काम आहे त्याचा मेसेज करा. परत काही जणी नवीन आहेत, जुन्या आहेत, मला माहीत नाही, तर उगाचच गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, कुठं दिल तुटा, कुठं पाय तुटा, काय तुमचे जे असतात फनी व्हिडिओ असतील, रडके व्हिडिओ असतील, नाही तर अजून काय असतील ते पाठवतायत आपल्या व्हॉट्सअपला. तर प्लीज हा बिझनेस व्हॉट्सअप आहे, इथं हे काहीही पाठवू नका. तिसरी गोष्ट, तीनशे तीन नंबर, पाचशे वीस नंबर हे नंबर बिझनेसचे नंबर नाही आहेत, ते फक्त पे करायचे नंबर आहेत. त्यामुळे फक्त आणि फक्त या नंबरवरतीच मेसेज करायचा आहे, याच नंबरवरती ऑर्डर बुकिंग होईल. जर तीनशे तीन या नंबरवर कोणाचंही बुकिंग आलं तर त्या नंबरला तीनशे तीनवरनं पण आणि छोटीशी आशाच्या नंबरवरनं पण ब्लॉक केलं जाईल. तुम्ही अनपढ असाल, तुम्हाला काही कळत नसेल, तर बोललेलं ऐकायला येत असेल तर तुम्ही मला फोन करू नका. मी फोन उचलणाऱ्यातली नाहीये. मला मला अजिबात तेवढं बोलणं माझ्याच्याने शक्य नाहीये की मी रोजचे फोन अटेंड करेल किंवा ना मला कुठला कामगार ठेवायचा आहे की ते तुमचे फोन घेत बसेल. कारण ज्यांनी ज्यांनी असं केलेलं आहे, कामगार ठेवून फोन अटेंड करत बसलेले, त्यांचे आज बारा वाजलेले आहेत. त्यामुळे मला तसला कोणताही प्रकार करायचा नाही. माझा आवाज हीच माझी ओळख आहे, हेच मी तुमच्याशी बोलणार आणि त्याच वेळी तुम्हाला ऑर्डर मिळणार. तर श्रद्धा, सबुरी आणि विश्वास असेल तर आपण सगळ्या ऑर्डरी आपल्या आपल्याला मिळ मिळतच आहेत, अजून मिळतील. पण थोडीशी आपली भाषा, थोडीशी आपलं हाय करायचं प्रमाण या सगळ्या गोष्टींवर लक्षात ठेवा. मग मी तेच हाय किंवा तेच तुम्हाला, ताई माझा मेसेज बघ, ताई माझा मेसेज बघ, अरे माझ्याकडे एवढा फालतूचा वेळ नाही ना, तुम्ही वर जाऊन बघ, मी सगळं सांगितलंय तुला, ताई वर जाऊन बघ. आणि त्याच्यावर हजार हजार नाही कित्येक दहा पंधरा वगैरे अशा वेळा ते ताई माझा मेसेज बघ, ताई माझा मेसेज बघ, ताई माझा मेसेज बघ, एवढंच फक्त तुम्ही हे केलेलं असतं, त्याच्यावर काहीच नसतं. मग तेवढं शंभर मेसेज ऐकले तरी तेच, ताई माझा मेसेज बघ, ताई माझा मेसेज. अरे काय करणार मी, म्हणजे माझे कान, माझं डोकं, माझे डोळे हे कुठपर्यंत तुम्हाला काम. तुम्हाला ताई जर जास्त दिवस हवी असेल ना तर हे सगळे प्रकार बंद करा. तुम्ही शांततेनं तुमच्या ऑर्डरी करा, किमती विचारा, बुकिंगचे सगळे तुम्हाला स्टेटसला टाकलेले असतात, जे नसतील आपल्याला सेव्हमध्ये त्या लोकांनी किमती विचारत जा, तुम्हाला किमती सांगितल्या जातील. उगाचच कमेंट बॉक्समध्ये जायचं, मी हे तीन तारखेला बुक केलं, हे चार तारखेला बुक केलं, अजून मिळालं नाही, त्याहून मिळणार नाही. मी स्पष्ट व्यक्ती बाई आहे की मी अजिबात त्या गोष्टींना त्या गोष्टींकडे लक्ष पण देणार नाही. मग नंबरवरनं तुमच्या पुढं निघून जाईल, पण मी तुम्हाला काही देणार नाही. हा माझा रोखठोक स्वभाव आहे. मला त्रास द्याल तर मी तुमच्यापासून लांब होईल, माझ्याशी प्रेमानं वागाल तर मी तुमच्या आयुष्यात रंग आणेल, पैसा आणेल, सं-, संपूर्ण तुम्हाला तुमचं आयुष्य बदलून टाकण्याची ताकद ही रेकीमध्ये आहे, क्रिस्टलमध्ये आहे, बाबांमध्ये आहे, माझ्यामध्ये सुद्धा आहे की मी तुमचं आयुष्य बदलून टाकेल. पण त्यासाठी तुम्हाला माझ्या आयुष्याची काळजी घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. हे जे त्रास मला तुम्ही देता हे त्रास थोडेसे बंद करा. कळकळीची विनंती आहे मला तुम्हाला की हे त्रास सगळे बंद करा. डबल ऑर्डर कोणीही करू नका. मला खूप त्रास झालेला आहे. आपल्याच परिवारातल्या चार पाच जणांनी नवरा बायको नवरा बायको असे करून बऱ्याच ऑर्डरी आपल्याकडे डबल घेतल्यात, पण त्यांचं काहीही चांगलं होणार नाही हे मी तुम्हाला सांगते. कारण रेकी किंवा क्रिस्टल तुम्ही जर माझ्याकडनं डबल घेतलात ना तर तो तुम्हाला मला रेकी तोडायचा अधिकार हा फक्त माझ्याकडेच आहे आणि तो तुम्हाला काहीही काम करणार नाही. तुम्ही साडी डबल घेतलीत ना तर तुम्हाला चार साड्या तुमच्या अजून जाणार आहेत हे लक्षात ठेवा, कारण करणी तशी भरणी आहे. इथं काही कोणाला चुकलेलं नाहीये. मी जर तुमचं खाल्लं तर माझं पण कुणीतरी खाणारं जन्माला येतच. तर खाऊ नका आणि खाऊ देऊ पण नका, लबाडी करू नका, कारण वेळ खूप वाईट आहे. कधी कुणावर पोलीस केस घडेल हे सांगता येत नाही. कारण जिथं सटकलं तिथं सटकलं. मग मी तुम्हाला, तुम्ही कर्नाटकमध्ये राहा नाही तर तिकडे हैदराबादला राहा, मी तिथं येऊन तुमच्यावर कंप्लेंट करेल, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळं माझ्याशी राहताना प्रामाणिकपणे राहा आणि आप-, प्रामाणिकपणे व्यवहार करा, एवढंच मला परत परत सांगायचं आहे. तर चला, खूप बडबड झाली, परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तर गप्पा असतील किंवा ह्याला काय तुम्हाला नाव द्यायचंय ते तुम्ही देऊ शकता व्हिडिओला, किंवा म्हणू शकता तुम्हाला काय म्हणायचं ते, पण जे काही खरी परिस्थिती चालली आहे ती तुमच्यापर्यंत पण पोहोचणं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, ती सगळी सांगितली आहे मी. तर चला परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोवर टाटा, बाय बाय.